परवा दिवशी भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर कार्यकारिणी जाहीर झाले. त्या शहर कार्यकारिणीमध्ये धनगर समाजाला डावलण्यात आलेलं आहे. धनगर समाजाला शहर कार्यकारिणीमध्ये प्रमुख ठिकाणी कुठले पद दिले गेले नाही. त्यामुळं काल आमच्या धनगर समाजाची एक प्रमुख लोकांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये धनगर समाजाच्या प्रमुख लोकांनी आम्हा सर्व भारतीय जनता पार्टीत वर्षानुवर्ष काम करणाऱ्या कार्यकर्त्याला असे सांगितले की भारतीय जनता पार्टीत जर समाजाच्या पोरांना किंवा समाजाला मान सन्मान मिळत नसेल, त्यांना चांगले पदं दिली जात नसेल, त्यांना व्यवस्थित वागणूक दिली जात नसेल, तर तुम्ही त्या पार्टीच्या सदस्यत्व पदाचा राजीनामा द्या आणि त्यातून स्वाभिमानानं बाहेर पडा. आणि जर तुम्ही तसंच जर तिथं फरफडत असाल, त्यांनी चुकीची वागणूक देऊन पण, तर समाज तुमच्यासोबत राहणार नाही, तुम्हाला समाज पण बाजूला काढून टाकण्यात येईल, असं समाजाच्या प्रमुख लोकांनी सांगितल्यामुळं आज आम्ही भारतीय जनता पार्टीचा राजीनामा देत आहोत सर्व समाज बांधव.